नमस्कार सगळ्यांनाच भाऊ बहिणींना. चला बसलोय म्हणलं पोर्चमध्ये, जरा आज ऊनच पडलंय कडक. शिवान्या नजर पडली तुम्हाला घरी, सकाळी शाळा सोडून आलो होतो. हो का?
हा, आपलं गुलाबाचं झाड आहे.
हा हा, जास्वंदी जास्वंदी. रात रात्री आपण जत्रेत गेलो होतो ना तिकडं. तसं तर तुमच्या दाजीच्या आयडीवर आला हिडू.
हो, मी झाडाला पाणी टाकलं होतं खालून गळते.
असं ना?
हा,
हो का, हे गुलाबाचं फूल कस काय
उचलू का पप्पा?
मस्तपैकी फुल फुललंय.
पप्पा उचलू का?
आणती इकडं. तर आपल्याला हे काय करायचे तर झाडं लावायचेत. तर वास काय येत नाही याचा. हा येतो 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 येतो.
अयो,
मस्तपैकी झाड आणले तर रात्री आपण जास्वंदी एकच नंबर. आपल्याला मस्तपैकी बंगल्याच्या पुढे झाड न दिसली पाहिजे ना. हळूच. आणि हो काय मोरपंखी एक झाड लावलं होतं आपण, तर त्याला जोडदार आणलं ना मग आले पण लावायसाठी. मग तर आपल्याला आता झाड लावायचे आहेत भावांना बहिण.
आता लगेच काय
हा लगेच झाड लावायचे आहेत.
खुरपं आणू का?
हा खुरप बी आणावं लागेल, परत टिकावून खोरण तीन आणावं लागेल. झाडं लावायचेत ना भावांना बहिणी.
पप्पा खुरपं कुठे ठेवले तुम्ही?
बरं कसं काय झाड आणलेत भावांना बहिणी, एकच नंबर. हा
खुरपं कुठे ठेवले तुम्ही?
खुरप होय ती काय त्या ह्याच्यात आपल्या शेळ्या बांधतो आपण अंजीव म्हणजे तिथं.
हा काय
आणि अपूर्वाला घेऊन आलो होतो आपण घरी. काय ते अचानक डबा द्यायला गेलो मी अपूर्वाला आणि शिवण्याला, तर त्या अपूर्वाचं पोट दुखत होतं. मग मॅडमला विचारलं, म्हणलं घरी घेऊन जातो त्यांना. बर चालतंय म्हणले, म्हणूनच घेऊन आलो घरी डायरेक्ट. मग काय करणार आता मग? मग कुठं तिथं जास्त दुखायला लागल्यावर मग काय करायचं, त्याच्यापेक्षा पोरींना घरी घेऊन आलो. चला मग आपल्याला मस्तपैकी झाडं लावायची, आपल्या बांगल्या पुढे शोभली पाहिजे ना भावानं बहिणीनं. मस्तपैकी असं फुलं काय हो, मसल्या दिवसापासून चाललंय नियोजन दाजीचं, ही सगळी झाडच लावायची इथं मसलंय वाटतंय. पण काय अंजू मंजू झाडच ठेवीनात. ते दिसत आता तो कधी झाड लावलेलं तिकडं जाई जुईचं मस्तपैकी असं झाड फुललं होतं, त्याला फु काळ्या बी आल्या होत्या. अचानक आल्या शेळ्यानं लगेच खाऊन घेतलं. लय डोक्याला टेन्शन झालं, पण काय करता आता मग. हम्म नारळाचे बी दोन झाड आणायच्यात मस्तपैकी पलीकडून लावायच्यात.
पप्पा पप्पा नवीन पानं यायला लागल्या.
आता ही लय झाड मस्त झालंय हो का, कसं झालं मस्त झाड.
पप्पा, हे करायचं झाड आहे.
कशाच? मधुमालतीचं झाड आहे, मधुमालती.
घरावर जायला साठी लावलंय ना तिथं.
हा अरे ती लय उंच जातं पार, किती मधली इमारत असली की तिथून वर जातं, यायला जातो डायरेक्ट. लय भारी भारी.
बिल्डिंग असली तरी
हा बिल्डिंग असली तरी जा वर जात ती. अशी पांढरी फुलं, पांढरी फुलं आणि लाल फुलं येतात त्याला.
आबाळ आबाळात गेलं घर. आबाळ आबाळात घर गेलं मग.
आबाळात घर गेल्या होय.
हा.
पहिला मग इतक्या वर तर येल जायचंच नाही लाग.
<laughs>
आबाळात घर गेल्या. आता पहिल्या गोष्टी ऐकायचो आपण, पहिल्या काळातल्या गोष्टी ऐकायचो की सात ताळाची माडी आबाळाला.
पप्पा
हा त्याला काय ना करू मोडून
हाय ना, मोरपंखीला मोरपंखीच्या झाडाला फुलं येतात काय?
नाही, ते शिवचं झाड असतं असं डेरेवानी झाड लावायचे आपल्याला.
होय.
हम्म कस काय झाड आहे भावानं म्हणजे मोर पिंकी हो.
मोरपंखी.
हम्म
तुम्ही मला मगाशी मोरपंख मोर पंखी असं म्हणला.
हा रागवल ना तर आला असं शिवण तर मला शब्द शब्दातच धरते बाबा. आता काय करायचं मग आता? हा
मोरपंखी म्हणायचं, मोरपंखी.
जेवायचंय का?
लय जाम बसलो.
हा त्याला हे केलं मी.
कागद लावलेला.
हम्म
होय पप्पा, असले फुलं लगेच फुलत्यात.
अरे देवा, कस काय एवढा जाम झाला रे?
कागदाने जाम होतो. द्या पप्पा, मी उघडते. मला
मला उघडा ना तुलाच, तू कस काय उघडशील ना?
पायात धरून उघडायचा.
सांडण ना कालवण मग पायात धरून उघडायचं मग. उघडला उघडला.
पप्पू, ओ पप्पा, ओके फुल फुल.
हम्म हे तोडू नको, शिव जातो त्याचा सर बाजूला. अजिबात फुलं तोडायची नाही तर शिवण्याला लय ना दे, लगेच डोक्याला लावायचा ती. आणि डोक्याला तू काय गडीभर ठेवणार बी नाही. काय नेमकं झालं नेमकं? अर्ध तर निघालंय ना. हम्म
पप्पा, एकदम आहे ना, आहे ना,
उघडलं.
मी तर आहे ना, आहे ना, लाईट गेलती ना
बटाट्याचं कालवण केलेलं एकदम मस्त पैकी.
पप्पा, लाईट गेलती ना, मी त्या दोन्ही आहे काय लाईट आहे ना आणलेली.
हा काय आणलेली काय मला कळलंच नाही. तू काय म्हणले नेमकं नीट बोल बरं तू. हा बोल.
लाईट गेलती बर का हाय ना, आणि हाय ना आपण ती म्हणली तुझ्या का जादूच नाही.
हा हा
मग मी हाय ना ओम तो म्हणलं लगेच जा जादू आली आणि लाईट आली.
लोक मग तर तुला जेवायला येते का शिवण्या मग?
हा हा
हा आम्हाला कसं काय येणार का मग?
तुम्हाला येत नाही.
नाही येत का?
हा
शिवण्याने जादूनी लाईट आणली म्हण. काही नको सांगू बाळा मोकारच.
आलती पप्पा आलती.
हा अरे ती अचानक आली असेल लाईट, ती लगेच जादू केली. काही मला बा मला सांगतील काय. बरं जाऊन दे बाबा, आणली आणली.
खरं
चला मग आपल्याला झाड लावायचे शिवण्या.
चला
चला बाबांना बहिणी एक आपल्याला झाड लावायच्यात.
मी खुळत ना तुम्ही काय ना
आपल्याला ते खोरण टिकाऊ घेऊन येतो ना. चल शिवण्या
काय
चल ना, मला झाड लावू लावू काय.
तुम्हाला झाड लागलं.
तर आपल्याला आता त्याच्या शेजारी माप घेऊन आपण बरोबर झाड लावणार आहे तिथं.
आपण किती बस बस ना बस ना.
अपूर्वाचं चाललंय जेवण दुपारचं.
पप्पा आपण तुम्हाला भिंगून सुद्धा भिंगून नाही देत.
मग काय बिंगरी बिंगवायची का
मला एका कुलकुलात मिळेल.
असं ना?
हा घेऊ का पप्पा मी तवर मी तवर घेऊ का?
आ जेव, भूक लागली असेल जेवायचं.
माझं जेवण झालं. पप्पा कमन येतोय सारखा.
वारा आता वाऱ्याला काय कोण काय करणार? हा
हा बरं कसं चढलंय डोळ्या. आयो माझं नाक उघडं.
शिवण्या
चार.
बरं खा, उघडून देतो
काय
खा ना, जेवायची ना तुला.
मग कशी काय म्हणलं तुम्ही?
मी काय नाही म्हणलं बाबा,
मी काय म्हणलं शिवानी? मला ऐकू आलं.
असं ना.
हा
चला आपण याच्यात आहे ना काळी माती टाकली मस्त पैकी आणून याच्यात पूर्णपणे. आपण खत बी आणून ठेवलं हो का, लेंडी खत आपल्या अंजू मंजूच आहे. तर आता आपण इथं लावून घेणार इथं.
पप्पा, मी आहे ना,
हो
आणि झाड कसं लावायचं त्याच्यात?
मी झाडांचे कागद काढणार.
थांबा आधी, ही याचं माप बरोबर होतंय का? जमलं. इथं असा खड्डा करायचा याच्यात, दिसला का खड्डा?
म्हणजे झाड ठेवायचं ना,
हा
माती चिक चिकटन करा.
थोडं खाली उलच खत टाकू.
ही लावायचं होय झाड.
हा खाली अजून खोल खड्डा घ्यावा लागेल काय, दोन तीन गाम्याला माती आणून टाकली याच्यात.
बास पप्पा आता.
रोप खाली गेलं पाहिजे. तर मस्तपैकी झाड वृक्षारोपण चाललंय आपल्या बांगल्याच्या पुढं. होय शिवण्या,
हा पप्पा, माती ना एकामेकाला चिटाकली ना.
काढ बरं खालची पिशवी शिवण्या. हम्म.
हळूच काढ.
झालं झाड
हम्म, ओके, एकदम मस्तपैकी झाड बसलेलं आहे आपलं.
माती टाका. कागद तिकडे टाकून येऊ का?
हा
कागद टाकून येऊ का? कागद टाकून आले. इटालची माती.
ओके बसलं सगळंच.
पप्पा आता ही दोन झाड आहे ना, तो ते मोरपंखी झाड मोरपंखी झाडापाशी लावायची ना, मोठ्या झाडापाशी.
आहो हा हम्म
होय, मला जा- जास्त झाडात कोण झाड कोणचं आवडतंय माहितीये का?
कोणतं
ती दोन फुलाचे झाड आहे ना, ती आवडतात आणि मोगऱ्याचे ती.
असं होय. हम्म हम्म. तर आता आपण कडनी माती लावून घेणार आहे का? अपूर्वा तिथंच आपलं ते तिथं खालचं खोर आणते का? खोर आणि आता कडनी लावायचं जर मुरुम कमी पडला तर आणावं लागेल तिकडून परत.
पप्पा तुम्ही योगी एवढ्या इथं आणायला पाहिजे होतं मोजून दाखव.
हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ इथं आणायला पाहिजे होते.
आठ नाही सातच लागत आहे शिवाय. मग तिकडे तिथं खाली पलीकड तो त्या बारक्या सगळ्यात तिक पलीकड.
आठ इथं असते एवढ्या
हम्म
इथून इथून असते असे. बाबा खोड्याने ओख्या खुरप्याने काहीच नाही केलं अजून आहे ना, फक्त माती
अजून बरीच झाडं लावायची आपल्याला.
दोन झाडं राहिले.
हा
पप्पा काय हाव ना, तुम्हाला वाटलं अजून झाड आहे तो तिथं आहे की आज.
हा आहे ना.
हम्म. तुम्हाला तेवढे झाड लावायचे. मी बाजूला पाऊस यायला लागला.
हा
मला वाटलं पाऊस यायला.
पुढं पाऊस यावा लागला का शिवंती?
सावली पाय.
तर माती जरा कमी पडलेली आता, याला माती आणून टाका.
पप्पा, मी इथं आहे ना, ऑफिसला ना, मी नाही पाहिलं त्याच्या खाली मी दगडी.
हा हम्म हा हा चला भावानं पाहिजे ना मग मस्त पैकी कसं लावलं झाड, झाड वृक्षारोपण कसं लाव चाललंय भावानं बहिणीनं दाजीचं आणि तुमच्या पूनम ताईचं नक्कीच कमेंट मध्ये सांगा. चला बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.